जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन तेवीस ऑगस्ट वाचनाची आवश्यकता आणि मर्यादा बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते पोत्या आणि संतांचे ग्रंथ आपण मोठ्या प्रेमाने वाचतो आणि सांगतो पण तशी कृती करीत नाही म्हणून आपण देवाला अप्रिय होतो संतांचे ग्रंथ हे अगदी प्रिय व्यक्तीच्या पत्राप्रमाणे मन लावून वाचावेत हा ग्रंथ माझ्याच करिता सांगितला आहे तो कृती आणण्याकरिता आहे ही भावना ठेवून वाचन करावे ग्रंथ लि लिहिणाऱ्याची तीव्र इच्छा असते की, ली, की। त्याप्रमाणे लोकांनी आचरण करावे त्यावरची टीका वाचताना मूळ ग्रंथातला मथितार्थ लक्षात आणावा भाषांतकार हा भाषांतरामध्ये आपले थोडे घालतोच मूळ ग्रंथ वाचणे हे केव्हाही चांगले संतांचे ग्रंथ हे आईच्या दुधासारखे तर टीका आणि भाषांतर हे गाईच्या दुधासारख्या आहेत हा फरक जाणून घ्यावा कित्येकाच्या जा बाबतीत वाचन हे सुद्धा एक व्यसन होऊन जाते उगीच वाचित बसण्यात फायदा नाही नुसत्या वाचनाने काही साधत नाही जितके वाचावे तितका घोटाळा मात्र होतो वाचावे कुणी तर ज्याला पचवण्याची शक्ती आहे त्याने बाकीच्या लोकांनी फार वाचू नये त्यातही वर्तमानपत्र वाचीत वेळ घालविणे म्हणजे आपण होऊन जगाला घरी बोलवणे होई वाचनाचे मनन झाले पाहिजे मनन झाले की ते आपल्या रक्तामध्ये मिसळते वाचन आणि साधन बरोबर चालावे मग साधकाला वाचनापासून खरा अर्थ कळतो आणि आनंद होतो साधन आणि वाचन असले की साधक कधीही मागे पडायचा नाही उपनिषदे गीता योग वरिष्ठ यांसारखे वेदांतपूर्ण ग्रंथ वाचणे आणि समजावून घेणे आपल्या उपासनेला आवश्यक असते गीता ही सर्व ग्रंथांची आई आहे प्रवृत्ती आणि निवृत्ती कर्मयोग आणि कर्मसन्यास यांचे एकीकरण करण्यासाठी गीता सांगितली आहे हे थे लक्षात ठेवून ती थे वाचावी वेदांत हा था आचरणात आणल्याशिवाय त्याचा उपयोग नाही हितकारक गोष्ट आचरणात आणलीच पाहिजे समजा आपण एका गावा जायला निघालो आहोत आणि मोठ्या रस्त्याने जातो आहोत वाटेत एक माहितीगार इसम भेटला आणि त्याने आपल्याला जवळची एक पायवाट दाखवली त्या पायवाटेने आपण आपल्या गावी लवकर पोहोचतो तसे उपासनेच्या मार्गामध्ये स्वतःचा दोष स्वतःला कळत नाही आपले मन ताळ्यावर राहत नाही अशा वेळी गीतेसारख्या ग्रंथांच्या वाचनाने आपला दोष आपल्याला कळतो आणि आपली चूक आपल्याला कळली तर आपण लवकर सुधारतो बोधवाक्य पोती वाचायची ती कशा साध्य काय साधन काय हे जाणून घेऊन त्याप्रमाणे कृती करण्यासाठी प्रवचनाच्या शेवटी आपण सर्वांनी मिळून श्रीरामाच्या नामाचा जप करूया अकरा वेळा શ્રી રામ જય જય રામ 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 શ્રીરામ જય જય રામ શ્રીરામ જય જય રામ श्री श्रीरामाच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद